शिवाजी विद्यापीठाच्या संख्याशास्त्र विभागानं अत्यंत दर्जेदार कामगिरी करत विद्यार्थ्यांना कौशल्य प्राप्त बनवलंय. त्यातून गेल्या वर्षभरात या विभागातील तब्बल 32 विद्यार्थ्यांची विविध शासकीय विभागात निवड झाली आहे. त्यामुळे शिवाजी विद्यापीठाच्या संख्याशास्त्र विभागाचं शैक्षणिक वर्तुळातून अभिनंदन होतंय. शिवाजी विद्यापीठाच्या संख्याशास्त्र अधिविभागातील विद्यार्थ्यांनी गेल्या वर्षभरामध्ये विविध सांख्यिकी पदावर मोठ्या प्रमाणात यश संपादन केले. महाराष्ट्र शासनाच्या अर्थ आणि सांख्यिकी संचालनालयाद्वारे संशोधन अधिकारी पदासाठी आयोजित केलेल्या परीक्षेमध्ये सरिता वारके आणि नीलम पाटील यांची निवड झाली आहे. त्याचबरोबर पृथ्वीराज विठ्ठल झांबरे आणि अनिकेत जाधव यांची इंडियन कौन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चमार्फत तांत्रिकी सहाय्यक म्हणून निवड झाली आहे. मुकुंद शशिकांत बाचनकर, सुवर्णा दगडू मळावे, सोनम महादेव लंगुटे, आदिनाथ तुकाराम पाटील आणि विशाखा विलास पाटील यांची प्रधान मुख्य वनसंरक्षक कार्यालयात वरिष्ठ आणि कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक म्हणून निवड झाली आहे. त्याशिवाय पृथ्वीराज झांबरे, विशाल झिटे, प्रतीक दामते, ओंकार पाटील, प्राजक्ता जाधव, माधुरी नाझरे, शुभांगी स्वामी, मेघना साळवे यांच्यासह एकूण 22 विद्यार्थ्यांची राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये सांख्यिकी अन्वेषक म्हणून, तर अन्य 9 विद्यार्थ्यांची विविध महाविद्यालयांमध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून निवड झाली आहे. निवड झालेले बहुतांश विद्यार्थी हे ग्रामीण भागातून आणि हालाखीच्या परिस्थितीतून आलेले आहेत. त्यांनी शिवाजी विद्यापीठाच्या संख्याशास्त्र विभागाद्वारे मिळवलेलं यश विद्यापीठाचा नावलौकिक वाढवणारं ठरलंय.